अखिल भारतीय केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांचा भव्य दिव्य अमृत महोत्सवी सत्कार सोहळा कल्याण पूर्व येथील कोटे मैदान संपूर्ण झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिंदे यांच्या नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी जगन्नाथ शिंदे यांच्या आयुष्यावरील रथ जगन्नाथांचा या पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. तर एका वेळी एका दिवशी ऐंशी हजारहून अधिक रक्तदान केल्याबद्दल गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये नोंद करण्यात आली असून त्याचप्रमाणे त्याचे प्रमाणपत्र देखील देण्यात आले. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री आणि भाजपाचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रमोद हिंदूराव, कल्याण जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, प्रदेश प्रवक्ता महेश तपासे, विजय पंडित, आमदार किसन कथोरे, सुलभा गायकवाड, राजेश मोरे, आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपनेता विजयाताई पोटे, अण्णा रोकडे, माजी आमदार प्रकाश भोईर, नरेंद्र पवार, राष्ट्रवादी सरचिटणीस रमेश हनुमंते, मायाताई कटारिया, जिल्हा प्रमुख छायाताई वाघमारे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख क्रमांक देवळेकर, जिल्हा संघटक माधुरी काळे, शिवसेना उबाठा शहर प्रमुख शरद पाटील, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष सुरेश जोशी, ब्रह्मा माळी, अर्जुन नायर, उदय जाधव, स्वप्नील रोकडे, प्रशांत माळी, सुनील वायले, कल्याण धुमाळ, रणजित जोशी, तीन पाटील, रवी पाटील, विकास म्हात्रे, मंदार हळंबे, प्रल्हाद भिलारे, रामचंद्र यावलकर, गोरख शिंदे, रेखा सोनवणे, विनायक काळन, रामदास वळसे पाटील, शरद महाजन, संतोष पाटील, सागर जेथे तेथे देशातील सर्व केमिस्ट पदाधिकारी, अनेक औषधी कंपन्यांचे एम डी आणि चेअरमॅन यांच्यासह राज्य केमिस्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, जिल्हा केमिस्ट संघटना आणि कल्याण डोंबिवली शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery T V news.
Shinde साहेब, सन्मान्य हिंदुराव साहेब, सचिन पोटे साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बंधूंनो, आप्पा सर्वात पहिले तर तपासे कुटुंबियाच्या वतीने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्याला आपल्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमच्या हातातनं अशी सेवा लोकांची घडत राहावं, गोरगरिबांची सेवा घडत राहावं. तुम्ही केलेलं कार्य, कोविडच्या काळामध्ये कार्य केलेलं ते महाराष्ट्र विसरू शकत नाही, देश विसरू शकत नाही. आज तुमचा वाढदिवस आहे, पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, आमच्या सर्वांसाठी अतिशय गर्वाची गोष्ट आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आपलं अभिष्ट चिंतन करण्यासाठी, आपल्याला सदिच्छा भेट देण्यासाठी, आपल्या ह्या महोत्सवामध्ये सामील होण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
मला वाटतं सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी देखील आप्पा या ठिकाणी आलेले आहेत आणि हे दर्शवतं की तुमच्यावर प्रेम करणारी जनता राजकारणाच्या पलीकडे, पक्ष भेदभावाच्या पलीकडे आहे. आणि म्हणूनच मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने आपणाला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज अप्पांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र जमलो. खरं तर अप्पांचा आणि आमचा संबंध तसा वर्षानुवर्षांचा संबंध, परंतु अप्पांबद्दल काय सांगावं तर अप्पांनी वर्षानुवर्ष ज्या पद्धतीने त्यांच्याकडे असणारे मेडिकल असोसिएशन ते ते अध्यक्ष म्हणून काम करत असताना समाजाची ज्या पद्धतीने सेवा करण्याचं व्रत हातात घेतलं, खरं तर आमच्यासारखे सर्वजण की जे त्यांच्या प्रेमात पडले असे अप्पा, आणि अप्पांनी गेली वर्षानुवर्ष मेडिकल क्षेत्रामध्ये रुग्णसेवा कशी करता येऊ शकते हेही लोकांना दाखवून दिलं. आणि म्हणून गेली अनेक वर्ष अजातशत्रू म्हणून या क्षेत्रामध्ये ते सातत्याने वावरताना दिसतात. अप्पांचं आणि एक पितृतुल्य असं व्यक्तिमत्व ज्याला म्हणतात.